नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhani नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात आता असे वाढवा गावरान कोंबड्यांचे वजन. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की जर उन्हाळ्यात आपल्या सर्वांना गावरान कोंबड्यांचे वजन वाढवायचे असेल तर या 3 उपायांचा वापर हा करावाच लागेल. हो मित्रांनो, या 3 उपायांचा वापर केल्याने आता उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचे वजन हे 100% वाढणारच. मग असे कोणते ते 3 उपाय यांचा वापर केल्याने आता उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचे वजन हे 100% वाढणार? सध्याच्या कंडिशनला प्रत्येक कुक्कुटपालक बांधव हा उन्हाळ्यात चिंतेत असतो, कारण जेवढं खाद्य ते देतात त्या तुलनेमध्ये गावरान कोंबड्यांचं वजन हे वाढताना दिसत नाही. मग असे 3 उपाय घेऊन आलोय मित्रांनो की ज्याचा वापर केल्याने आता उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचं वजन हे 100% वाढणार आहे. मग कोणते आहेत हे 3 उपाय, यांचा वापर उन्हाळ्यामध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कशा पद्धतीनं करायचा आहे आणि खरंच या 3 उपायांचा जर आपण वापर करत असू तर या 3 उपायामुळे गावरान कोंबड्यांचं वजन हे उन्हाळ्यात वाढणार का? जर याच्याबद्दल आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करा. आणि जर राहिला असेल आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर सर्वांना मी हात जोडून या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो, की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ह्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुमच्या मनातील उन्हाळ्यातील सर्वात मोठी चिंता दूर करणार आहे की माझ्या बऱ्याचशा कुक्कुटपालक बांधवांचं म्हणणं होतं, सर आम्ही कितीही खाद्य टाकलं तरी उन्हाळ्यामध्ये म्हणावा तसा रिझल्ट आम्हास मिळत नाही आणि उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांचं वजन वाढत नाही, पण फक्त खाद्य टाकल्यानंच गावरान कोंबड्यांचं वजन वाढतं ही असणारी संकल्पना सध्या त्यागावी लागेल आणि या 3 उपायांचा वापर करावा लागेल. जर या 3 उपायांचा वापर आपण केला तर 100% उन्हाळ्यात सुद्धा गावरान कोंबड्यांचं वजन वाढणार म्हणजे वाढणार. मग कोणते आहेत हे 3 उपाय याच्याबद्दल जाणून घेऊया. चला आता जरासं सविस्तर. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 3 उपायांबद्दल तर मी माहिती 100% देईलच, पण तत्पूर्वी आपल्या सारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलोय मित्रांनो एक आधुनिक संकल्पना. कारण आजवर गावरान कुक्कुटपालना सांगणार कुणी नव्हतं, आजवर गावरान कुक्कुटपालना समजावणार कुणीच नव्हतं, पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालना सांगणार मी, समजवणार मी, शिकवणार मी आणि माझी टीम. याचा अर्थ आमच्या सोबत जॉईन होऊन तुम्ही या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. कारण आम्ही देत आहोत मित्रांनो Risingstar parbhani अंतर्गत अनमोल अशी या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्यात पहिले लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर. आणि इतर दिवशी तुमच्या मनातील समस्यांचं सोल्युशन करतात आपले लाडके लखन सर. नंबर आहे 8421826262, दुपारी 3 ते संध्याकाळी 8.
आमचा मुख्य उद्देश काय, तर गावरान कुक्कुटपालनामध्ये आम्ही 5 टार्गेट ठेवले. पहिलं टार्गेट गावरान कोंबडीचा व पिल्लांचा 80% खाद्य खर्च कमी करून देण्यात आम्ही मदत करणार. दुसरं टार्गेट आहे आमचं की गावरान कोंबडीचं जंगली पशुपासून, जंगली पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून आणि त्याच बरोबर या ठिकाणी उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण कसं करायचं याच्यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा तयार करावा, शेड तयार करत असताना कोणती दिशा निवडावी, शेड तयार करत असताना कोणती काळजी घ्यावी आणि कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत शेड कसा तयार करा. आमचं तिसरं टार्गेट गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून या ठिकाणी लसीकरण कधी आणि कसं करायचं याच्याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ले आजारी पडत असतील तर तात्काळ त्या आजाराला ओळखून त्याच्यावरती कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील कमी. त्याचबरोबर चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे आमचा की या ठिकाणी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्या पाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, पिल्ले आणि अंडे यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. म्हणजे number 1 feed management, number 2 shed management, number 3 vaccine management, number 4 hatchery management, number 5 marketing management. या 5 पद्धतीने आम्ही काम करतो आणि याच्यामुळे या ठिकाणी या सखोल मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आपण देखील या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. याच्यासाठी Risingstar parbhani online training प्रोग्राममध्ये आता आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला संपर्क साधावा लागेल लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही कॉल कराल लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की मित्रांनो लखन सर मग आपणास माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. याचा अर्थ अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या सखोल मार्गदर्शनामुळे आपल्याला या ठिकाणी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा जो या ठिकाणी संधीचा एक छोटासा कवडसा मिळेल, ज्यामुळे कोणतीही जगातील शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. मग खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, व्यवसायातून लाखोंचा नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhani online training प्रोग्राममध्ये सामील व्हा. कॉल करा लखन सरांना 8421826262 या क्रमांकावर.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचं वजन वाढत नाही. अहो मी हे खाद्य दिलं, अहो मी ते खाद्य दिलं, एवढं करून सुद्धा वजन नाही वाढलं, मग चुकतंय कुठं? कुठंतरी चुकतंय, कुठंतरी पंक्चर आहे, म्हणून तर चाकातील हवा निघून चालली. हे पंक्चर कुठे समजावून सांगतो, म्हणजे सोल्युशन आपल्या समोर सादर होईल. बघा मित्रांनो, जर गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबडीचं वजन हे 100% वाढवायचं असेल तर या ठिकाणी 3 उपायांचा वापर करावा लागेल. Number 1 feed management, number 2 shed management, number 3 vaccine management. हे तिन्ही उपाय कशा पद्धतीने वापरायचे मी ते प्रथम सांगतो, त्यानंतर वजन हे वाढतंय का हे पण समजावून सांगतोय. पण पहिल्यांदा हे बघूयात की गावरान कोंबडीचं वजन उन्हाळ्यामध्ये का बरं वाढत नाही. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गावरान कोंबडी ही शीत रक्तपेशी असणारा पक्षी असल्यामुळे बाहेरील वातावरणात जो बदल होतो त्याच्यासोबत तिला जुळवून घ्यायला फार कालावधी लागतो. बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता मोठ्या प्रमाणात झाली की गावरान कोंबडीच्या शरीरातील सुद्धा उष्णता वाढते, पाण्याचं प्रमाण कमी होत जाते, यामुळे गावरान कोंबडीला उष्माघाताचा त्रास होत असतो. याच्यामुळे गावरान कोंबडी स्वतःच्या शरीरातील संपूर्ण शक्ती एकवटून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते आणि याच्यामुळेच गावरान कोंबडीने जेवढं खाल्ले ते फक्त जीव वाचवण्यासाठी जाते, म्हणून गावरान कोंबडीचं वजन वाढत नाही. लक्षात आलं का? तुमचं चुकतंय काय? काहीच नाही, तरी देखील चुकते. लक्षात ठेवा, जे खाद्य देतो ते वजन वाढीसाठी ओके, नो प्रॉब्लेम, पण चुकतंय कुठं? तर चुकतंय मित्रांनो या ठिकाणी दिलेलं खाद्य त्या ठिकाणी वापरल्या व्यवस्थित जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फीड मॅनेजमेंटमध्ये महत्त्वाचा बदल करावा लागेल. तो बदल कसा असणार आहे समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, फीड मॅनेजमेंटमधील बदल. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर उन्हाळ्यात गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात ठेवावी लागेल. खाद्य खर्च न वाढवता गावरान कोंबडीचं वजन वाढवायचं असेल तर आपल्याकडे असणाऱ्या ज्या पिठाच्या गिरण्या त्यांच्या खाली वेस्टेज पीठ जे पडते ते सगळं वेस्टेज पीठ आणायचे. विकत आणा, प्रॉब्लेम नाही, पण फार स्वस्त मिळते. हे वेस्टेज पीठ आणल्यानंतर त्याची साफसफाई करा. साफसफाई केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी, गरजेपुरतं या ठिकाणी मीठ टाकायचे आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याच्यामध्ये प्रत्येक या ठिकाणी 1 किलो मागं 50 ग्रॅम खाद्यतेल टाकायचे. बस याचं मिक्सचर करायचे मित्रांनो, छोटे छोटे गोळे बनवून आपल्या गावरान कोंबड्यांना खायला घालायचे. याच्यामुळे गावरान कोंबड्याचं वजन वाढण्यासाठी खूप मोलाची मदत होते. हा पहिला उपाय, हा उपाय नंबर 1 मधला पहिला उपाय. त्यानंतर मित्रांनो, आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता ही वाढत चालली, पाण्याचं प्रमाण कमी व्हायले म्हणून तिनं जेवढं खाल्ले तेवढं पचत नाहीये, पचलं तरी ते लागू होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी करावी लागेल. उष्णता कमी करण्यासाठी व पाण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी गावरान कोंबड्यांना आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोणतं खाद्य द्यायचे? नंबर 1 मेथी घास, नंबर 2 दशरथ घास, नंबर 3 नेपियर घास, नंबर 4 अजोला, त्याचबरोबर नंबर 5 हायड्रोपॉनिक, नंबर 6 कांदा, नंबर 7 ताक या सर्वांचा वापर करायचा आहे.
त्याचबरोबर नंबर 8 टोमॅटो, नंबर 9 या ठिकाणी बीट, नंबर 10 काकडी, नंबर 11 टरबूज, नंबर 12 खरबूज. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, हे या ठिकाणी अशा पद्धतीचं खाद्य वापरा की ज्या खाद्यामुळे कोंबडीच्या शरीरामधील पाण्याचं प्रमाण हे वाढायला लागेल, कोंबडीच्या शरीरामधील उष्णता ही कमी व्हायला लागेल, याच्यामुळे अशा पद्धतीची लेव्हल मेंटेन होईल हे ज्याच्यामुळे कोंबडीला 100% हायसं वाटेल. एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला गावरान कोंबड्यांचं जर वजन वाढवायचं असेल तर गावरान कोंबड्यांना आहार कोणता देता, याबरोबरच मित्रांनो त्यांच्या शरीरातील उष्णता कमी कशी होईल याबद्दल काम करावं लागेल. हे सगळं करत असताना एक चूक आपल्याकडून होत असते की लसूण, वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्य, जास्तीत जास्त कोरडा आहार, हे सगळं आपल्याला उन्हाळ्यात टाळायचे. म्हणजे गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवणाऱ्या घटकांना आपल्याला मायनस करायचे व पाण्याचं प्रमाण वाढवणाऱ्या, उष्णता कमी करणाऱ्या खाद्याचा या ठिकाणी वापर करायचा. बस या उपायांचा वापर केला आणि ही फीड मॅनेजमेंट वापरली तर तुमचा खाद्य खर्च एकीकडे कमी होईल व दुसरीकडे 100% आपल्या गावरान कोंबड्याचं वजन वाढण्यासाठी आपण मार्गस्थ होऊ. दुसरा उपाय मित्रांनो, आपण कोंबडीच्या शरीरामध्ये आमूलाग्र बदल केला आहे, परंतु त्याचबरोबर शेड मॅनेजमेंट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बाहेरील वातावरणामध्ये जेव्हा टेम्परेचर 40, 42, 45 डिग्री सेल्सिअस होत असते, हे वाढलेले टेम्परेचर गावरान कोंबडीसाठी खूप धोकादायक असते, कारण गावरान कोंबडी आपल्या स्वतःच्या शरीरातून उष्णता ही घामाद्वारे बाहेर टाकू शकत नाही, कारण तिच्याकडे घाम ग्रंथी उपलब्ध असत नाही. अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या वातावरणामधील ही उष्णता कमीत कमी त्या कोंबडीपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था करावी लागेल. याच्यासाठी मित्रांनो आपण जो शेड तयार केला आहे त्या शेडच्या आतल्या साईडला आपल्याला पांढरा रंग द्यायचा आहे. त्याचबरोबर त्या शेडच्या वरी आपल्याला तुराट्या पराट्या किंवा त्या ठिकाणी कडब्याच्या पेंड्या किंवा ऊसाची पाटं टाकायची आहे. चहूबाजूंनी आपल्याला जे काही वेल आहेत, कोणते कोणते वेल आहेत, समजा तुम्हाला जे ओके वाटत असेल तो कारल्याचा वेल असू शकतो, काकडीचा असू शकतो, दुधी भोपळ्याचा असू शकतो, जे काही वेल तुम्हाला लावणं शक्य जो भरभर वाढेल किंवा ते कृष्णकमळ म्हणतात त्याचा वापर करू शकतो, याची सावली दाट आहे. तर हे मग वरी सोडून द्यायचं, वर सोडलं मस्तपैकी खालचं जे शेडमधलं तापमान आहे ते कमी होणार आणि साईडनं तुम्ही काय करायचे, तुळशीचे रोपं लावून टाकायचे तर आणि चहूबाजूंनी बोंद्रे लावून टाकायचे. तर बोंद्रे म्हणजे कोणते तुम्हाला माहिती आहे ना, ते पेंडीचं पोतं येते ते म्हणजे ते झटकल्यानंतर मग हे लावून टाकायचे, याच्यावर सातत्यानं पाणी टाकत जायचं. एवढं केलं की तुम्हाला सांगतो बाहेरून येणारी उष्ण हवा त्या असणाऱ्या बोंद्र्यामधून आत प्रवेश करत असताना थंड होईल, त्यामुळे 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपल्या शेडच्या आतमधलं तापमान कमी होईल. मला सांगा बाहेरचं तापमान 45 असलं तरी शेडचं तापमान जर 35 असेल तर माझ्या गावरान कोंबडीला त्रास होईल का, माझ्या गावरान कोंबडीला अडचण येईल का, माझ्या गावरान कोंबडीला प्रॉब्लेम येईल का? अजिबात नाही. आणि तुम्हाला सांगतो या ठिकाणी जर टेम्परेचर मेंटेन करण्यात आपण यशस्वी राहिलो तर 100% आपल्या गावरान कोंबडीने खाल्लेलं सगळं पचणार, पचलेलं सगळं लागू होणार, लागू झाल्यानंतर तिचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. पण हा बदल आपण दिवसेंदिवस कधीच करत नाहीत. फक्त आपण काय करतो, गावरान कुक्कुटपालन, कोंबड्या सोडल्या, कोंबड्या कोंडल्या, काम संपलं, अंडे दिली, अंडे विकली, अशानं होत नाही हो. गावरान कोंबड्याचं वजन वाढवायचं असेल तर हा आमूलाग्र बदल शेडमध्ये करावा लागेल. जर केला तरच आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढू शकेल.
तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे मित्रांनो व्हॅक्सिन मॅनेजमेंट. व्हॅक्सिन मॅनेजमेंटचा विचार जर केला तर मित्रांनो गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला व्हॅक्सिन मॅनेजमेंटमध्ये महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवावा लागेल की आपण जे काही औषधोपचार करणार यामध्ये खास करून आपल्या ब्रोटॉनवरती लक्ष द्यायचे. 10 दिवसातून 2 दिवस ब्रोटॉन दिलं तर आपल्या गावरान कोंबडीने खाल्लेलं सर्व खाद्य त्या ठिकाणी पचायला मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी ओस्ट्रोडचा वापर वारंवार करावा लागेल, याचाही खूप मोठा मोलाचा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. त्याचबरोबर vitamin C, vitamin K, vitamin E यांचा वापर उन्हाळ्यात जास्त करावा लागेल, म्हणजे गरमीचा प्रकोप कमी होईल व यासाठी तुम्हाला ज्या असणाऱ्या औषधांमध्ये उष्णता कमी करणारे घटक आहेत त्या असणाऱ्या मेडिसिनचा वापर इथं करावा लागेल. या पद्धतीने जर या 3 उपायांचा वापर केला तर मला वाटते गावरान कुक्कुटपालनात या उन्हाळ्यात गावरान कोंबडीचं वजन वाढवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर हीच महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणी ह्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचा पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मग त्या ठिकाणी लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सटीक मार्गदर्शन आपल्याला मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो आपला 100% पूर्ण. खऱ्या अर्थानं करिअरचा ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाला निवडून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा कॉल करा. लखन सरांना नंबर 8421826262. तर हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा व त्याचबरोबर मित्रांनो मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी कृपया शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांचा वापर करा आणि सबस्क्राईब आपलं करणं प्रत्येक वेळी राहते. प्लीज सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा आत्ताच्या आत्ता ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.